Audio Jungle. Audio Jungle.
लाडक्या बहिणींच्या हाताला काम देण्याचं माझं व्हिजन – योगेंद्र थोरात. उमेदवार तृप्ती कांबळे यांना घेऊन लाडक्या बहिणींच्या हाताला घर बसल्या काम देण्याचं उद्दिष्ट ठेवून निवडणुकीच्या रिंगणात. प्रभाग क्रमांक वीस भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे आणि सुनील गवळी हे प्रभाग क्रमांक वीस मध्ये निवडणूक लढवित आहेत. नगरसेवक योगेंद्र थोरात प्रभाग क्रमांक वीस मधले सर्व कामे झाली असून आता महिलांसाठी काहीतरी करण्याचे माझे उद्दिष्ट आणि व्हिजन असून त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. महिलांनी मला अनेक वेळा घर बसल्या काहीतरी उद्योग असावा हे सांगितले होते, त्यामुळे मी याकडे लक्ष देत आमच्या प्रभागातील अथर्व गारमेंट या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार तृप्ती कांबळे या गेल्या नऊ वर्षापासून महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहे. त्यांना आमच्या सोबत घेऊन लाडक्या बहिणींच्यासाठी घरबसल्या व्यवसाय उद्योगाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तृप्ती कांबळे या देखील एक प्रामाणिक असून त्यांनी महिलांना स्वतःच्या पायावर घडवण्याचे काम केले आहे, असेही यावेळी थोरात म्हणाले. तर पुढे बोलताना तृप्ती कांबळे देखील म्हणाल्या, जर मी निवडून आले तर महिलांसाठी नक्कीच व्यवसायासाठी काम करेल आणि त्यांच्या घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून देईल. अशा प्रकारे एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, असेही यावेळी त्यांनी सांगितले. तर आमचे भारतीय जनता पार्टीचे पॅनल एक उद्योजक स्त्री, एक मुख्याध्यापक आणि एक माजी नगरसेवक असे असून असे पॅनल प्रभागात कोणत्याच पक्षाचे नाही, असेही यावेळी थोरात म्हणाले. यावेळी योगेंद्र थोरात यांच्या या लाडक्या बहिणीच्या व्यवसायाच्या आव्हानाने प्रभाग वीस मध्ये निवडणूक रंगतदार होणार हे चित्र आता स्पष्ट झाले आहे.
नमस्कार, मी तृप्ती दीपक कांबळे, प्रभाग क्रमांक वीसमधून निवडणूक लढवत आहे भारतीय जनता पार्टीकडून. मी गेले नऊ वर्ष झाले अथर्व गारमेंट या ठिकाणी महिलांना उद्योग दिलेला आहे. तसेच आमचे बचत गटामार्फत बँकेकडून तसं वैयक्तिक लोन आणि बचत गटांना लोन, वैयक्तिक एक ते दोन लाखांपर्यंत लोन वाटप केलेलं आहे. आणि मला आता माझी इच्छा आहे की म कितीतरी महिलांचा हाच प्रश्न आहे की आपण घरी बसल्या काहीतरी उद्योग द्यावा. काही लोक, कितीतरी महिलांना इथे येऊ शकत नाहीत, इथे येऊन त्या काम करू शकत नाहीत. त्यामुळे घरी बसून त्या महिलांना काही उद्योग देता येईल याची मी पूर्णपणे म्हणजे मी गृह उद्योग देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि योगेंद्रदादा थोरात यांची यांच्यामार्फत आणि भाऊंच्या मार्फत मी हे काम करत आहे.
मिरज कुपवाड महापालिकेची दोन हजार सव्वीसची निवडणूक जी आहे त्याच्यात प्रभाग वीसमध्ये तीनच नगरसेवक आहेत. एक सर्वसाधारण आहे, सर्वसाधारण एस टी आहे आणि महिला एस सी आहे. तर या तीनमध्ये आपण विचार केला तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे महिलांना आरक्षण का दिलं होतं? कोणत्या तरी नेत्याच्या सुनेला, बायकोला, मुलीला हे हा लाभ मिळावा म्हणून दिलं होतं का? तर नाही. मी याचा विचार केला. मी माझ्या वहिनींना संगीता महेंद्र थोरात यांना उभारायचा विचार केला. मात्र मीच जर घराणेशाही करत असेल तर मला दुसऱ्यांना बोलायचा अधिकार राहत नाही. तर आपण आता मिरज, सांगली, कुपवाडमध्ये पाहतात की बऱ्याच महिला उभारलेल्या आहेत. काही महिला अ कार्यक्षम पण आहेत. त्यांनी आपल्या आपल्या भागात असू द्या, क्षेत्रात असू द्या, त्यांनी ठसा उमटलेल्या अशा महिला पण नगरसेवक आहेत. पण आपण पाहतो की कोणता नगरसेवक त्याची संधी हुकली की त्याच्या बायकोला उभा करतात, आईला उभा करतात, मुलीला उभा करतात. याला थोडं आपण काय म्हणायचं, याला थोडा आपण वेगळं वळण दिलेलं आहे की मी जेव्हा वार्डामध्ये माझ्या काम करतो तेव्हा रस्ते झाले आहेत, गटारे झाले, पाणी झाले, <clears throat> शाळा झाल्या, हॉस्पिटल झाली, लायब्ररी झाल्या, मंदिरं झाली, हॉस्पिटल. आता महिलांची काय मागणी आहे की दादा आम्हाला गृहउद्योग पाहिजे. कृष्णा घाटावरून लांब येणं शक्य नाही, खाजा वस्तीमधनं लांब नाही. बराच मोठा गावठाण भाग आहे की जिथून महिलांना आणि कित्येक महिलांना बाहेर जायची मुभा पण नाही. अशा वेळी महिलांना गृहउद्योग कसा मिळेल? तेव्हा मी असंच वार्डात माझ्या बघितलं की एक मुलगी गेली नऊ वर्ष झालं काम करते, महिलांना उद्योग देते. तर त्यांच्याशी मी बोललो की तुम्ही महिलांना इथं उद्योग देताय, घरी देऊ शकाल का? तर ते म्हणते दादा आम्ही नक्की देऊ, आम्हाला एक संधी द्या. तर अशा महिलेला आपण तृप्ती कांबळे जे आहेत त्यांना आपण बरोबर घेतलेला आहे. आणि दुसरे जे आमचे एस टीचे उमेदवार आहेत ते शाळेत मुख्याध्यापक आहेत. तर असं हे पॅनल माझ्या मते दुसऱ्या वार्डात कुठंच नाही की एक उद्योजिका, खरोखरची महिला जी काम देते, एक शिक्षक आणि एक काम करणारा नगरसेवक. दुसरीकडे तुम्ही बघितलं तर खूप वाईट चित्र आहे. घरातली प्रत्येकाच्या घरातली उभारलेले आहेत, कोण गुन्हेगार आहेत, कोण कॅसिनोवाले आहेत, कोण जुगारवाले आहेत, कोण सावकार आहेत. आता मी दुसऱ्यांवर टीका करणार नाही, मात्र आमच्या वार्डातली पूर्णपणे कामं पूर्ण झालेली आहेत. बाहेरची लोकं इथे येऊन काय करणार आहेत मला तर माहीत नाही. अजूनही काम चालू आहे. तर आता काय राहिलं की महिलांना घरी बसून उद्योग, जे घरातला पुरुष मंडळी एक दहा पंधरा वीस हजार रुपये कमवून आणत असेल तर महिलेनं पण एक घरात बसून पंधरा वीस हजार रुपये मिळवावं, हे माझं टार्गेट आहे. त्यासाठी मी तृप्तीताईंना आपल्याबरोबर घेतलेलं आहे आणि आम्हाला वाटतं की महिलांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. लाडकी बहीण आमच्याबरोबर राहणार आणि आमच्या तिन्हीच्या तिन्ही सीटा निवडून येतील यात मला तीळ मात्र शंका नाही.